Solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशान्वये वाहतूक शाखेच्या वतीनं मंगळवारी शहरातील विविध चौकात वाहनधारकांची विशेष मोहीम सुरू केली आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पदभार घेतल्यापासून शहरातील वाहनधारकांना शिस्त लागावी, बेशिस्त वाहन चालकांवर जरब बसावं या उद्देशाने शहरातील पोलिसांना कडक निर्देश दिले आहेत. या त्यांच्या आदेशानुसार बुलेट गाडीला लावलेलं कर्णकर्कश हॉर्न, सायलेन्सर काढण्याची मोहीम राबविली. या कारवाईत जे सापडले त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली. दरम्यान या कारवाईबरोबरच अन्य वाहनांवर कारवाईचा बडगा उगारला. मंगळवारी सकाळच्या सत्रात जोडभावीपेठ परिसरात वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून वाहनधारकांच्या वाहन परवाना, लायसन्स आणि वायू प्रदूषण नियंत्रण परवाना सह विविध कागदपत्रांची तपासणी करून सोडण्यात येत होते. ज्याच्याकडे त्रुटी होत्या त्यांना शासन केलं. दरम्यान ही कारवाई अशीच सुरू राहील असं शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून सांगण्यात आले.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.